नमस्कार. धडगाव येथे विधान परिषद आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना व अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्र वितरण. विधान परिषद सदस्य आमदार आमशादादा पाडवी यांनी अक्राणी तालुक्यातील माध्यमिक विद्यालय सभागृहात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना व माता भगिनींना मंजूर आदेश वाटप तसेच अतिशय प्रभावीपणे लाडकी बहीण योजना राबवण्यात मदत करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्र आमदार आमशादादा पाडवी यांनी देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी सनियंत्रण समिती सदस्य रतन पाडवी, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, काठीचे इस्टेटचे वारस पृथ्वीसिंग पाडवी, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक काना नाईक, पंचायत समिती सदस्य तुकारामदादा वळवी, आनंदराव वसावे, ललित जाट, नवरतन टाक, रवी चौधरी, राजेंद्र वसावे, सर्व सरपंच संदीप कुमार, विक्की पाडवी, केतन कुमार, अश्विन तडवी, दिनेश दादा, किरण नाईक तसेच बाकी सर्व शिवसेना पदाधिकारी तापसिंग वसावे, युवा नेते राहुल पावरा, नटवर पाडवी, सतीशचंद्र तडवी, योगेश वसावे, राजू पाडवी, हुजेपा बलोच, गुरव सर आणि खास करून मुंबईहून आलेल्या शिंदे गटाचे महिला पदाधिकारी श्रीमती कविता चौधरी, सौ शिल्पा मोरे, अश्विनीताई शिंदे, सोरापाडा येथील नीता माळी, धडगाव परिसरातील शेकडो अंगणवाडी सेविका व कार्यकर्ते बंधू भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सातपुडा 24साठी सुलतान पावरा, धडगाव.
जे विकासासाठी आपण वरती ठेवलं त्याला 35-35 एक वेळा आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला मरेपर्यंत साथ देण्यासाठी हा आमच्या उभा राहणार. महाविकास आघाडी म्हणून आहे या महाराष्ट्रामध्ये ताईने भरपूर योजनाचं नाव घेतलं म्हणून मी काही त्याच्यावर बोलणार नाही. पेणे काल इथे मिटिंग झाली, आमचा नेता सांगून गेला का म्हणे अक्कलकुवा तालुक्यामध्ये जिल्हा उपरुग्णालय आम्ही मंजूर करणार.